कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या दडपशाही विरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्टाईलने उपरोधिक सॅल्यूट करून विद्यार्थ्यांनी निषेध नोंदवला आहे. यावेळी अनेक विद्यार्थी उपस्थित होते. कुलगुरूंच्या निवासस्थानासमोर अर्धा तास विद्यार्थी कार्यकर्ते थांबले होते, परंतु सुरक्षा रक्षकामार्फत माहिती मिळाल्याने सुरक्षा रक्षकांना पाचारण करून कुलगुरू दालनातच बसून राहिले. पोलिसांनी दोन वाहने यावेळी बेगमपुरा पोलीस स्टेशनमधून विद्यापीठ परिसरात आणल्या. त्यानंतर कुलगुरूंनी निवासस्थानी जाण्याचा निर्णय घेतला, परंतु विद्यार्थी कार्यकर्त्यांनी मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर कुलगुरूंना संघाच्या पद्धतीने उपरोधिक सॅल्यूट करून त्यांच्या हुकुमशाहीचा निषेध केला. उद्या सकाळी अकरा वाजता मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर विद्यापीठातील दडपशाही विरोधात पुकारलेल्या भीम टोला आंदोलन परवानगी देखील नाकारली तरी करणार असल्याचा निश्चय विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केला. पोलिसांनी आम्हाला अटक करावी अशी भूमिका कार्यकर्त्यांनी यावेळी घेतली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.